नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की कांदा लागवड झाल्यानंतर महत्त्वाचं जे तणनाशक आहे ते कोणतं मारणं गरजेचं आहे. तरी निश्चितच मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ की कांदा लागवड झाल्यानंतर ना या ठिकाणी जे येणारं तण आहे हे अर्थात लांब पानाचं असेल, गोल पानाचं आहे, शिंपी आहे, काँग्रेस गवत असेल, लोहळा सुद्धा असेल, तर या सर्वांवरती चांगल्या पद्धतीने कोणतं काम करणार असेल तर निश्चितच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये तणविरहित शेती करता येईल आणि निश्चितच उत्पादन चांगलं निघेल. त्याने महत्त्वाचं जे तणनाशक आहे ते आपल्याला या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. त्याने निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. कांदा लागवड झाल्यानंतर ना आंबवणीला या ठिकाणी आपण खत मात्रा व्यवस्थापन करून आपण पाणी भरतो, त्याच वापसा कंडिशनला आता त्याच वेळेला आपल्याला या ठिकाणी तणनाशक मारून घ्यायचे. तर तणनाशक मारत असताना या ठिकाणी डाऊ केमिकलचं गोल आहे, त्याचबरोबर आदमा प्रायव्हेट लिमिटेडचं या ठिकाणी गॅलिगन असेल, विनाश पण आहे, त्रिनाश पण आहे, म्हणजे भरपूर कंपन्यांचं मार्केटमध्ये गोल अवेलेबल आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. वापरत असताना कांद्याला गोल वापरत असताना गोल 1 ml प्रति लिटर, प्रति लिटर 1 ml याप्रमाणे आपल्याला वापरून घ्यायचे. त्याच्या जोडीला कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी वापरत असताना या ठिकाणी सिजंटा केमिकलचं फ्युज्युलेट या ठिकाणी 2 ते 2.5 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना 2 ते 2.5 ml. तिसरी गोष्ट महत्त्वाची जी आहे निश्चितच या ठिकाणी असणार आहे की पाण्याचा pH, कारण बऱ्याचशा अडीअडचणी ज्या येतात, ज्या प्रादुर्भाव बराचसा जाणवत असतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कंप्लेंट पण आहेत किंवा बऱ्याचशा समस्या पण आहेत की आमचं तण मरत नाहीये किंवा आम्ही मारलेलं पण आहे, प्रमाण हाय जास्त पण घेतलं तरी पण मेलं नाही. तर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत या पाण्याच्या pH मुळे घडत असतात. तर निश्चितच पाण्याचा pH कमी करण्यासाठी मार्केटमध्ये सरफान नावाचं pH corrector available आहे, स्टिकरचं पण काम करते, 4-5 मॉलिक्युलचं ते या ठिकाणी काम करत असतं, स्टिकरचं काम करतं, स्टिक एजंट आहे, pH corrector पण आहे. पाण्याचा pH कमी करून झाल्यानंतर ना जे लागणारं औषध आहे ते प्रॉपरली तिथपर्यंत झाडांपर्यंत जातं, मुळांपर्यंत जातं आणि ते झाड आपलं मेलं जातं. त्यासाठी जे 4-5 ठिकाणी हे काम सरफान आहे हे आपल्याला करत आहे चांगल्या पद्धतीमध्ये. तर सरफान 1 ml प्रति लिटर याप्रमाणे वापरायचं. मी प्रत्येक औषधाचे प्रमाण हे प्रति लिटर याप्रमाणे दिलं आहे. गोल 1 ml प्रति लिटर, फ्युज्युलेट 2 ते 2.5 ml प्रति लिटर आणि सरफान 1 ml, हे तीनच औषधं प्लेन सकाळी सकाळी आपल्याला मॉर्निंग हवर्सला एकदा दव जे शेतामधला असं दव असेल किंवा ओलावा एकदा निघून गेला की 9, 9:30च्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी मारू शकता किंवा संध्याकाळी 4, 4:30, 5च्या दरम्यान तुम्ही एकदा ही फवारणी करू शकता. निश्चितच ही फवारणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये करा की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये तणविरहित शेती करता येईल. म्हणजे आपल्याला मजुरांचा येणारा जो खर्च आहे तो आपल्याला या ठिकाणी टाळायला मिळणार आहे. मजुराही कमी लागणार आहे, आपल्याला खर्च सुद्धा कमी करावा लागणार आहे आणि निश्चितच तणविरहित शेती झाल्यामुळे निघणारं उत्पादन, साईज, माल हा निश्चितच चांगल्या पद्धतीने आहे. तर निश्चित हे प्रत्येकाने आपल्याला ठिकाणी वापरून घ्या आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्या मालामध्ये निघणार आहे. कारण का आता साईज, उत्पादन, कलर चांगला निघणार आहे. तर प्रत्येकाने निश्चितच हे कांदा तणनाशक फवारणी या ठिकाणी आपल्याला वापरून घ्या. निश्चित याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.